आता सगळ्या बारामतीकरांना माहिती आहे की बापू कसे आहे खूप सरळ स्पष्ट माणूस आहेत ते आणि जे असत त्यांच्या मनात ते बोलून जातात पण खूप गोष्टी जे काल ते बोलले ते काही मीडिया चॅनलनी ते थोडं त्याला ट्विस्ट केलंय आणि जे त्यांना बोलायचं होतं ते बाजूला राहून गेलं आणि त्यातला एक वेगळाच अर्थ काढून ते महाराष्ट्राभर गेलंय खर तर त्यांना तसं बोलायचं नव्हतं शेवटी ते दोघही भाऊ आहेत आणि बापू धाकटे भाऊ आहेत दादांचे लहानपणीपासून ते होते लहानपणी आणि आता इथपर्यंत दोघांनी एकमेकांना साथ दिली आज वैयक्तिक जीवनात ते एकमेकांना साथ देणार आणि देत आले शेवटी ते भाऊ आहेत ते भाव भावा, म्हणजे भावाचं नातं एवढं सहजपणे ते तुटत नसतं आणि ते तुटणारी नाही पण ठीक आहे राजकीय परिस्थिती ते काही काही वेळेला वेगळे असतात आणि त्याच्यामुळे आज त्यांनी एक वेगळी भूमिका घेतली असेल पण जे काही ते बोलले ते दादांबद्दल अजिबातच बोलले नाहीये आता काही काही शब्द तिथे वापरले गेले ते नंतर वादग्रस्त ठरले पण ते तो शब्दही कधी आता काही मीडियामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये बऱ्याच काय काय आपले रील असतात बाकीचे युट्यूब काय चॅनल असतात तिथं जे आपलं फॉर्मल मीडिया नाही पण इनफॉर्मल मीडिया काय असते तिथं काहीतरी त्याचा वेगळा अर्थ काढला गेलाय पण ते तसं दादांना कधी तसे बोलले नाहीये खर तर काल आजींचा वाढदिवस होता माझ्या आजी म्हणजे माहिती आहे तेव्हा पण ते सगळे एकत्र आलेले चर्चा पण झाली ते एकमेकांना समजून घेतात बापूंच पण दादांवर प्रेम आहे दादांचं पण बापूंवर प्रेम आहे शेवटी ते भाऊ आहे हे आपण विसरू शकत नाही पण राजकारण वेगळं ठेवलं पाहिजे कुटुंब वेगळं ठेवलं पाहिजे आणि जे काही बापू बोलले काटे आ, आ, काटे दे, दे ते काटेवाडी मध्ये काही पुढारी लोक आहेत काही तिथं ग्रामस्थ आहेत काटेवाडीमध्ये ते त्यांना बोल की जर आणि ते बापूंचे मित्र आहे दे मित्र होते किंवा आहे आणि त्यांना ते असं म्हणाले की ते बापूंना काय बोलले की पुढच्या दहा वर्ष आपल्याला दादांकडून खूप काय काय मिळू शकतं आपल्याला हे काम भेटू शकतं आपल्याला ते तिथं आपल्याला काहीतरी फायदा होऊ शकते त्याला ते बापू वैता कोण तसं बोलले दादांना तसे ते बोलले नाही कधी ते बोलणार नाही शेवटी मोठा भाऊ आहे ते त्यांना रिस्पेक्ट करतात फक्त राजकीय त्यांच्या काय भूमिका का आज थोडे वेगळे अनवदानाने हा शब्द गेलाय का कारण का परवा दिवशी काटेवाडीचे ग्रामस्थान बरोबर बैठक झाली होते हा शब्द अनु� की स्वतःच्या भावाला ते म्हणले की असा नाला कधी नाही आपल्या त्या फक्त यामध्ये देखील आहे त्यांच्याकडून नाही नाही तुम्ही व्हिडिओ नीट बघून घ्या परत एकदा फक्त सहा मिनिटाची ती क्लिप आहे ते कधीच असं बोलणार नाही ठीक आहे मी जे बघितले ते सहा सात मिनिटाची क्लिप होती तुम्ही परत एकदा बघा आपण नंतर बघू हे झाल्यावर ते तुम्हाला परत एकदा दाखवतो कि असं ते कधीच बोलले नाहीये ते कधी बोलणार पण नाहीये शेवटी हा जो शब्द त्यांनी वापरला ते काही गावातली जी लोक आहेत त्यांच्यासाठी तो शब्द वापरला कारण त्यांनी परत मी तुम्हाला सांग बापूंना सांगितलं की अहो बापू दहा वर्ष इथून पुढं दादांचीच आहे तिथून आपल्याला काही काही गोष्टी मिळू शकतात त्याला ते, ते बापू तसं बोलले मी तुम्हाला दाखवतो दे, दे मिस ते मिसअंडरस्टँडिंग झाली त्याच्यामुळे मला ते तर क्लिअर करायचं होतं आणि आज अजून एक सांगतो आज त्यांचा वाढदिवस आहे आज त्यांचा वाढदिवस आहे त्याच्यामुळे पण एक गिफ्ट भरू तुम्ही हे सगळं क्लिअर करा त्यांच्यासाठी